नाशिक गुन्हेशाखा युनिट दोनची धडाकेबाज कामगिरी…चोरीच्या सात मोटारसायकलींसह तीन इसम ताब्यात. मोटारसायकल चोरीच्या वाढत्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त गुन्हे किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक आयुक्त संदीप मिटके गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. गुन्हे शाखा युनिट दोनच्या प्रभारी अधिकारी हेमंत तोडकर आणि त्यांच्या पथकानं मालेगाव, श्रीरामपूर, शिर्डी भागात गेल्या पंधरा दिवसांपासून अथक तपास करून चोरीच्या मोटरसायकली खरेदी करणाऱ्या अरविंद सोनवणे, जुबेर अख्तर आणि वैभव काळे या तिघांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून तब्बल सात मोटरसायकली जप्त, दोन पल्सर आणि पाच ॲक्सेस मोपेड, ज्यांची एकूण किंमत चार लाख सत्तर हजार रुपये इतकी आहे. या कारवाईतून पंचवटी, आडगाव, म्हसरूळ, इंदिरानगर आणि उपनगर या पोलीस ठाण्यांमधील सात गुन्हे उघडकीस आलेत. सदरची कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, डॉक्टर समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, गुलाब सोनार तसेच पोलीस कर्मचारी अतुल पाटील, परमेश्वर दराडे, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, प्रकाश महाजन आणि चंद्रकांत गवळी यांनी केली आहे. आरोपी व जप्त मोटरसायकली पुढील कारवाईसाठी म्हसरूळ पोलिसांच्या ताब्यात देण्यात आल्या आहेत.